जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं मंचावर उपस्थित आपल्या नेत्या सन्माननीय पंकजाताई, अध्यक्षपदाच्या उमेदवार कुमारी संध्या मेंढके, उपस्थित सर्व मान्यवर आणि विजयाच्या हेतून, विजयाच्या संकल्पानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीच्या विचारावर, शिवसेनेच्या विचारावर प्रेम करणारे मतदार, कार्यकर्ता, बंधू आणि भगिनी, डॉक्टर साहेबांनी आत्ता जी भूमिका मांडली, गेली अनेक वर्ष, जवळपास 9 वर्षानंतर ही नगर परिषदेची निवडणूक होत आहे. नगर परिषदेची निवडणूक 9 वर्षानंतर होत असल्यामुळं ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. अनेक कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी गेली 9 वर्ष या निवडणुकीमुळे मिळाली नाही. ती निवडणुकीची संधी, निवडून जाण्याची, काम करण्याची संधी आपल्याला 2 तारखेनंतर मिळणार आहे. भारतीय जनता पार्टीचा, शिवसेनेचा उमेदवार आज आपण या ठिकाणी पाहतोय. कुमारी संध्या ही एक उच्च विद्याभूषित, स्वतःची भूमिका स्वतः मांडणारी, स्वतःचा विचार स्वतः लोकांच्या पुढे घेऊन जाणारी आणि भारतीय जनता पार्टीचा आणि शिवसेनेचा वसा आणि वारसा गेली 30-35 वर्ष नानांच्या माध्यमातून तिच्या घरामध्ये. एक हिंदुत्वाचा प्रखर चेहरा म्हणून ज्ञानेश्वर मेंढकेचं आमच्यासोबतचं त्या काळातलं काम आणि आज संपूर्ण देशभर, संपूर्ण जगभर, संपूर्ण महाराष्ट्रभर हा सगळा विचार घेऊन आपण काम करतोय. आज देशभर कमळ आहे, महाराष्ट्रामध्ये कमळ आहे, बीड जिल्ह्यामध्ये कमळ आहे, माजलगाव शहरामध्ये सुद्धा आपल्याला 2 तारखेला कमळ फुलवायचंय आणि कुमारी संध्यासारख्या एका तरुण अध्यक्षांना संधी द्यायची आहे. नगरपालिकेच्या भ्रष्टाचाराबद्दल आपण काय बोलायचं ते आपण रोज ऐकतोय, फेसबुक लाईव्ह होतंय, कोण कुणाला शिव्या घालतंय, हा आपला मुद्दा नाही. आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, आपण लोकांच्या सेवेसाठी समाजामध्ये येतो. सत्ता हे आपलं साधन आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला विकासाची गंगा लोकांच्या पर्यंत घेऊन जायची हे आपलं स्वप्न आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण समाजकारणात आणि राजकारणामध्ये काम करतो. आपण पाहतोय आपली बीड जिल्ह्याची कन्या म्हणून पंकजाताईंचं संपूर्ण देशभर नाव आहे आणि आता आपल्याला येत्या 2 तारखेला माजलगावच्या कन्येला निवडून द्यायचंय. ही माजलगावची कन्या तुमच्या माझ्या सगळ्या समस्यांचं निराकरण करणार आहे. पाण्याची समस्या, स्वच्छतेची समस्या आहे, गटारांची समस्या आहे, लाईटची समस्या आहे, नगर परिषदमध्ये समस्या अनेक आहेत. आपण म्हणतो हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, आपल्याला पोटभर मिळालं पाहिजे. स्वयंपाक आपला आहे, आचार्य आपला आहे, करणारा आपला आहे, स्वयंपाकाला आणलेलं मटेरियल पण आपलं आहे, पण वाढणारा जर आपला नसेल तर आपल्याला पोटभर जेवायला मिळणार नाही. म्हणून आपल्याला वाढप्याची निवड करायची आहे. संध्याताई सोबत आपले जे 26 नगरसेवक आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांना पण निवडून आणायचंय. सभागृहामध्ये त्यांच्या बळावर तिला काम करायचं असतंय. सभागृहामध्ये जर पाठबळ कमी पडलं, सभागृहामध्ये जर संख्याबळ कमी पडलं तर नगराध्यक्ष आपला असून चालत नाही. त्यामुळे ही चूक करू नका. पॅनल टू पॅनल 3 मतदान भारतीय जनता पार्टीला करायचे आणि भारतीय जनता पार्टीचे एक तरुण चेहरा, एक अतिशय निस्वार्थी, अतिशय निष्कलंक, अतिशय लोकांच्या समोर जाऊन स्वतःची भूमिका मांडणारा. तुम्ही इतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पाहतायत, लोकांशी बोलणं अवघड आहे, परंतु वसा आणि वारसा नानांच्या घरातून संध्याला मिळाला आहे, ती लोकांच्या पुढे व्यक्त होते. आपल्या समस्या काय आहेत? मी कालच्या बैठकीमध्ये तिला विचारलं, तिला सांगितलं की मला रोड रोमियोवर प्रहार करायचा आहे. माजलगाव शहरामध्ये इतके रोड रोमियो झाले, मी एक संस्था चालवतो, मला माहिती आहे. रोड रोमियोवर प्रहार करण्याची भाषा जाहीरपणानं करणारी संध्या उद्या जर नगराध्यक्ष झाली तर मला असं वाटतं या शहरामध्ये छोटे छोटे प्रश्न सहज सुटतील. तिला विजन आहे आणि तिच्या मागं आशीर्वाद आहे पंकजाताईंचा. मी पंकजाताईंना या ठिकाणी माजलगाववासियांच्या वतीनं धन्यवाद देणार आहे की अतिशय चांगला चेहरा, अतिशय सोज्वळ चेहरा आणि ज्याच्यामध्ये काम करण्याची ताकद आहे, ज्याच्यामध्ये काम करण्याची इच्छा आहे, जिच्यामध्ये काम करण्याची ऊर्जा आहे, अशा एका तरुण तडफदार कार्यकर्त्याला, महिला कार्यकर्त्याला आपण ओबीसी, ओरिजिनल ओबीसी, हा एक महत्वाचा, ओरिजिनल ओबीसी, दुसरा ओबीसी, आपला उमेदवार हा ओरिजिनल ओबीसी, त्याला ताई तुम्ही उमेदवारी दिली. भारतीय जनता पार्टीचे तुमचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि माजलगाव शहर हे पूर्वीपासून आपल्या विचारांच्या मागं, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचारांच्या मागं भक्कमपणानं उभं राहिलेलं आहे. अनेकदा त्याचा आपल्याला प्रचिती पण आलेली आहे. येत्या 2 तारखेला सुद्धा हा सगळा विषय घेऊन आमचे कार्यकर्ते मंडळी, समाज आणि आपला मतदार याच्यामध्ये असलेले बूथ प्रमुख या सगळ्यांच्या माध्यमातून येणाऱ्या 3 तारखेला भारतीय जनता पार्टीचं कमळ संध्याच्या माध्यमातून या ठिकाणी फुलणार आहे आणि तुम्हाला आमच्यावर अधिक प्रेम करण्याची संधी पुढच्या काळात पण मिळणार आहे. या ठिकाणी मला आपल्याशी संवाद करण्याची संधी दिली, संयोजकाला धन्यवाद देतो, माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताईसाहेब.